नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variables या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पाच आपण सोडवणार आहोत. त्यातलं पहिलं उदाहरण आहे, दोन संख्यामधील फरक तीन असून मोठ्या संख्येची तिप्पट आणि लहान संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे, तर त्या संख्या कोणत्या? या ठिकाणी आपल्याला मोठी संख्या एक्स मानावी लागेल, मोठी एक्स संख्या एक्स मानू आणि लहान संख्या वाय मानू. त्यामुळं पहिल्या अटीनुसार काय समीकरण मिळणार? अगदी बरोबर, एक्स वजा वाय बरोबर तीन. ओके, हे पहिलं समीकरण. दुसऱ्या अटीनुसार काय म्हटलेलं आहे? मोठ्या संख्येची तिप्पट तीन एक्स आणि लहान संख्येची दुप्पट दोन एक्स यांची बेरीज एकोणीस येते. हे दुसरं समीकरण. एकला दोन न गुणल्यानंतर आपल्याला तीन एक्स अधिक दोन वाय, लहान संख्येची तिप्पट आणि मोठ्या संख्येची दुप्पट यांची बेरीज एकोणीस आहे. समीकरण एकला तीनने गुणलं तर या ठिकाणी सो सॉरी दोन न गुणलं तर इथं दोन वाय येणार आहे आणि समीकरण एक व दोन मिळवल्यानंतर अधिक दोन वायला वजा दोन वाय जाणार आहेत, एक्सची किंमत मिळणार आहे. समीकरण एकला दोनने गुणू व समीकरण एक व दोन मिळवू. समीकरण एकला म्हणजे एक्स वजा वाय बरोबर तीन या समीकरणाला दोन एक्स वजा दोन वाय बरोबर सहा, दोन गुणलं दोन एक्स वजा दोन वाय बरोबर बेत्रिक सहा आणि तीन एक्स अधिक दोन वाय बरोबर एकोणीस. ही दोन समीकरणे मिळवायचं आहे. तीन एक्स आणि दोन एक्स पाच एक्स बरोबर एकोणीस आणि सहा पंचवीस, एक्स बरोबर पाच, पाचनं पंचवीसला भागलं. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. ही किंमत समीकरण एकमध्ये ठेवू. काय आहे एक?
एक्स वजा वाय बरोबर तीन. एक्स एक्सची किंमत पाच ठेवली, वजा वाय बरोबर तीन, वजा वाय पलीकडे गेले, तीन मागे घेतलेत म्हणजे पाच वजा तीन बरोबर वाय, वजा वाय पलीकडे गेलेत अधिक वाय, तीन पाठीमागे घेतले, पाच वजा तीन, संपूर्ण बाजू बदलली, पाच वजा तीन या बाजूला लिहावं लागत होतं, वाय पलीकडे लिहावं लागत होतं, बाजू बदलल्या, वाय बरोबर दोन, पाचमधून तीन गेले दोन, म्हणजे मोठी संख्या या ठिकाणी पाच आहे आणि लहान संख्या बरोबर दोन. ओके. दुसरा प्रश्न आहे, कृती पूर्ण करा. मी आयत आहे, त्याची लांबी दोन एक्स अधिक वाय अधिक आठ दिल्या, इथं चार एक्स वजा वाय दिल्या, एक्स अधिक चार दिल्या, पाठीमाग दोन वाय दिल्या रुंदी. पुढं म्हटलेल्या एक्स आणि वायच्या किमती काढा आणि मग माझं क्षेत्रफळ आणि परिमिती काढा. या आयताचे क्षेत्रफळ काढण्यासाठी लांबी आणि रुंदी काढणं गरजेचं आहे. मग आपण लांबी गुणिले रुंदी क्षेत्रफळ काढू शकतोय आणि सर्व बाजूंची बेरीज यामध्ये परिमिती आपण मिळवू शकतोय. ओके. आता समीकरणं मिळवण्यासाठी प्रथमतः आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात दाखवून दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय आणि दोन वाय बरोबर एक्स अधिक चार अशा पद्धतीनं दोन समीकरणं मिळवूया. आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. सम्मुख भुजा एकरूप असतात, त्यामुळे दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय. आयताच्या या समूह बाजू दोन एक्स अधिक वाय अधिक आठ बरोबर चार एक्स वजा वाय. एक सामिक समीकरण तयार करायचं, दोन एक्स चार एक्स मागं आले, वजा चार एक्स अधिक वाय वजा वाय मागं आला अधिक वाय अधिक आठ पलीकडे गेले वजा आठ, वजा चार एक्स अधिक दोन एक्स वजा दोन एक्स अधिक वाय अधिक वाय अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. ओके, हे पहिलं समीकरण. दुसरं एक्स अधिक चार बरोबर दोन वाय. आयता आयताच्या सम्मुख बाजू समान लांबीच्या असतात, त्यामुळे एक्स अधिक चार बरोबर दोन वाय, सम्मुख भुजा एकरूप असतात. एक्स अधिक वजा वजा दोन वाय मागे घेतले, एक्स वजा दोन वाय बरोबर अधिक चार पलीकडे गेले वजा चार, हे दुसरं. एक्स वजा दोन वाय वजा चार आणि या ठिकाणी दोन एक्स अधिक वाय वजा वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा आठ. ओके, समीकरण दोनमध्ये एक्स वजा दोन वाय आहे, समीकरण एकमध्ये अधिक दोन वाय आहे. समीकरण एक व दोन मिळवू म्हणजे अधिक दोन वायला वजा दोन वाय जातात निघून. एक व दोन मिळवू. पुन्हा लिहायचं वजा दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा आठ आणि दुसरं आहे एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार. मिळवायचं वजा दोन एक्स अधिक एक्स या ठिकाणी वजा एक्स बरोबर वजा आठ वजा चार वजा बारा, वजा वजा दोन्ही बाजू गेले, एक्स बरोबर बारा. ही किंमत समीकरण दोनमध्ये ठेवू, दोनमध्ये ठेवू. काय आहे दोन? एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार, एक्स वजा दोन वाय बरोबर वजा चार, एक्सची किंमत बारा ठेवायची आहे, बारा वजा दोन वाय बरोबर वजा चार. यापूर्वी एक उदाहरण सोडलं, वजा दोन वाय पलीकडे घेतलेत, वजा चार मागे घेतलेत, म्हणजे बारा अधिक चार होणार आणि दोन वाय, दोन वाय बरोबर बारा आणि चार सोळा, वाय बरोबर आठ. त्यामुळं लांबी लांबी काढण्यासाठी चार एक्स वजा वाय यामध्ये किंमत एक्स आणि वायची घातली काय आणि दोन एक्स अधिक वाय अधिक आठ इथं किंमत घातली काय सारखीच येते. आयताच्या सम्मुख भुजा समान लांबीच्या असतात. चार एक्स वजा वाय आपल्याला लांबी मिळणार आहे. या ठिकाणी एक्स बारा आहे गुणिले चार वजा वाय आठ, बारा चौक अठ्ठेचाळीस वजा आठ बरोबर चाळीस. ओके, चाळीस या ठिकाणी लांबी झाली. रुंदी दोन वाय आहे, दोन वाय घ्या नाही तर एक्स अधिक चार घ्या, दोन्ही ठिकाणी कुठेही ठेवा किंमत. इथं आठ दोन्ही सोळा आणि एक्सची किंमत बारा आणि चार सोळा. ओके, दोन वाय बरोबर दोन गुणिले आठ बरोबर सोळा. त्यामुळं आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. लांबी चाळीस आहे, रुंदी बारा आहे, बारा शून्य शून्य बारा चौक अठ्ठेचाळीस, चारशे ऐंशी चौरस एकक. त्यानंतर आयताची परिमिती दोन कंसात लांबी अधिक रुंदी. दोन कंसात लांबी, या ठिकाणी लांबी चाळीस आहे आणि रुंदी सोळा आहे, त्यामुळे दोन गुणिले चाळीस आणि सोळा छप्पन्न आणि छप्पन दुप्पट एकशे बारा सेमी. परिमिती एकशे बारा सेमी आणि क्षेत्रफळ चारशे ऐंशी चौरस एकक. Okay. Practice set number one point five example. First example, two numbers differ by three. The sum of twice the smaller number and thrice the greater number is nineteen. Find the numbers. या ठिकाणी let the greater number be x and smaller number be y. From the first condition, x minus y is equal to three. This is first. From second condition, three x plus two y is equal to nineteen. Multiplying equation first by two and adding one and two, we get two x minus two y is equal to six. three x plus two y is equal to nineteen minus two y minus two y cancel, three x two x, five x is equal to nineteen plus six twenty-five. Dividing both sides by five, we get x is equal to five. Okay. Putting this value in equation first, first equation is x minus y is equal to three, five minus y is equal to three, y is equal to five minus three, y is equal to two. Here, here greater number be five and smaller number be two. Okay. Second question, complete the following. I am a rectangle, length two x plus y plus eight and four x minus y, breadth two y and x plus four. Find the value of x and y. Find my perimeter and area. Okay. Opposite sides of rectangle are equal. Therefore, for to obtain simultaneous equations, here two x plus y plus eight is equal to four x minus y and two y is equal to x plus four. Okay. two x plus y plus eight is equal to four x minus y. We get two x minus four x plus y plus y plus y is equal to minus eight. two x minus four x minus two x plus y plus y plus two y is equal to minus eight. This is first equation. For second equation, breadth are same, opposite sides equal, opposite sides are equal of rectangle, x plus y is equal to four two y. Okay, x minus two y is equal to minus four.
Equation first and adding equation first and second, we get minus two x plus y is equal to minus eight, x minus two y is equal to minus four, plus two y minus two y zero, minus two x plus x minus x, minus eight minus four minus twelve, minus x is equal to minus twelve, minus minus plus x is equal to twelve. Putting this value in equation second, second is x minus two y is equal to minus four, x is twelve, twelve minus two y is equal to minus four, uh, plus two y is equal to twelve plus four, twelve plus four sixteen, two y is equal to sixteen, y is equal to eight, dividing by both sides. Okay, here the length of the rectangle four x minus y, length of the rectangle four x minus y, four into twelve minus eight, forty-eight minus eight, forty. This is length. Breadth of rectangle here two y or x plus four. Okay, x plus four, x is twelve, twelve plus four, sixteen, y is eight, two into eight, sixteen. Okay, here breadth two y, two into eight, sixteen. Area of rectangle, length into breadth, forty into twelve, four hundred eighty square centim square unit. Perimeter of rectangle, two into bracket length plus breadth, two into forty plus sixteen, forty plus sixteen, fifty-six into two, one hundred twelve एकक. सेमी दिला असेल तर, दिला नसेल तर एकक. ओके, मराठी माध्यमामध्ये पण बोलताना सेमी म्हटलं असेल, एकशे बारा एकक परिमिती. ओके, पेरिमीटर ऑफ रेक्टँगल. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्याही गुणवत्ता वाढीसाठी जरूर प्रयत्न व्हावा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर कमेंट बॉक्समध्ये प्रोत्साहन द्या. धन्यवाद.